देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना फाशी द्या, सर्वपक्षीय नेत्यांनी ही मागणी केलेली आहे. देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना फाशी मिळावी अशी मागणी आता केली जाते. राज्यभरातूनच याचे पडसाद उमटताना पाहायला मिळतात आणि हे फोटो बाहेर आल्यानंतर तर उद्रेक अति वाढलाय.
बीड येथील झालेल्या घटनेचा निषेध संपूर्ण महाराष्ट्रात तर सुरूच आहे, परंतु बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा आज या घटनेच्या मोठ्या प्रमाणात निषेध आम्ही या ठिकाणी करत आहोत. काल परवा टीव्हीवर पाहिलेले फोटो आणि ही बातमी पाहत असताना अक्षरशः या देशातला नाही तर जिल्ह्यातला, जगातला प्रत्येक माणूस व्यथित झाला. म्हणून आमची सर्वांची मागणी या ठिकाणी आहे की या संतोष देशमुखच्या मारेकऱ्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला, काय वाटते तुम्हाला, सहआरोपी करावं त्यांना?
जर त्यांचा यामध्ये सहभाग नसेल तर सरकारनं राजीनामा का घेतला असा प्रश्न आहे. आणि राजीनामा त्यांचे संतोष देशमुखांच्या हत्येनंतर 3 महिने झाले ही सातत्यानं चर्चा सुरू आहे की वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचे संबंध आहे, त्यामुळे यांचा यामध्ये सहभाग आहे का असं त्या पक्षाच्याच नेत्यांनी सांगितलं होतं की यांचा कुठेतरी सहभाग आहे. आपण वेळोवेळी हे सगळ्यांनी ऐकलेलं आहे.
राजमाता जिजाऊ मासाहेबांचा जिल्हा आहे, संवेदनशील जिल्हा आहे. त्यामुळे राज्यात ज्या ज्यावेळी असंवेदनशील घटना घडतात त्याचे पडसाद या ठिकाणी उमटतात. जी हत्या संतोष देशमुख यांची अतिशय क्रूरपणे झाली, ते फोटो पाहिले तर सर्व महाराष्ट्र रडला. आणि ज्यांच्याजवळ ते फोटो, ज्या सरकारी प्रवृत्तीजवळ जे फोटो 60 दिवसापासून होते त्यांना इतके दिवस झोप कशी लागली हा प्रश्न आहे. या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा तर होईलच. आणि बुलढाणा बंद आता जो होईल सोमवारी 10 मार्चला छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समितीतर्फे मी सर्वांना म्हणजे आवाहन करतो की या संवेदनशील विषयात तमाम बुलढाणेकरांनी सहभागी व्हावं.